हॅलो फ्रेंड्स, आज जाणून घेऊयात की पावसाळ्यामध्ये आपण आपली काळजी कशी घ्यावी. वातावरणातील बदलाचा परिणाम शरीरावर आणि इतर गोष्टींवरही सध्या दिसून येतो. त्यानुसार शरीरातील वात इत्यादी दोषांचा विचार करून आपला आहार विहार तसाच ठेवावा. सुरुवातीला छान वाटणारा हा ऋतू हळूहळू आपली पंचायत करू लागतो. अशाच वर्षा ऋतूची थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊयात. पावसाळ्यापूर्वी असणाऱ्या उन्हाळ्यामुळे शरीर आधीच वीक झालेले असते आणि पावसामुळे अचानक थंडावा वाढल्यामुळे शरीरामध्ये वात आणि पित्तदोष वाढतात. पण वातावरणातील थंडाव्यामुळे पित्तदोषाची लक्षणं तेवढी दिसून येत नाही, पण वाताची लक्षणं नक्कीच दिसून येतात. सांधेदुखी, अंगदुखी इत्यादी वातदोषाची लक्षणे दिसून येतात. आणि पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती दुर्बळ होते व भूक मंदावते. तर पावसाळ्यामध्ये आपला आहार कसा असावा हे आता आपण जाणून घेऊयात. आधी सांगितलेल्या गोष्टींचा विचार करून आपल्या पचनशक्तीनुसार हलका आणि थोडा उष्ण आणि स्निग्ध गुणाचा असा आपला आहार असावा आणि पावसाळ्यात शक्यतो गरम गरम जेवण करावे आणि ते जेवण असे असावे की जेणेकरून आपली भूक वाढली पाहिजे आणि आपल्या शरीरातला वात कमी झाला पाहिजे. पावसाळ्यामध्ये जुन्या धान्यांचा वापर करावा. ज्वारीची भाकरी, गव्हाची चपाती, जुन्या तांदळांचा भात अशा गोष्टींचा समावेश आपल्या जेवणामध्ये असावा. पावसाळ्यामध्ये मुगाची गरम गरम खिचडी ही अत्यंत पथ्यकर आहे, तर ती नक्की खावी व मूग, मसूर, तूर इत्यादींचे कढण किंवा वरण हे जेवणात तुम्ही घेऊ शकता. राजगिऱ्याचा लाडू दुधाबरोबर, गरम गरम दुधाबरोबर घेऊ शकता. नाश्त्यांमध्ये उपमा, मुगाचं धिरडं घेऊ शकता. आणि पावसाळ्यामध्ये कुठल्या भाज्या खाव्यात तर दुधी भोपळा, कारले, कोहळा इत्यादी भाज्या लसणाची फोडणी घालून घेऊ शकता. पावसाळ्यामध्ये कुठल्या मसाल्यांचा वापर करू शकता तर हिंग, जिरे, कोथिंबीर, लिंबू, थोडेसे मिरे, दालचिनी, लसूण, आलं, पुदिना अशा गोष्टींचा पावसाळ्यामध्ये वापर करू शकता. जरा उष्ण असतात पण पावसाळ्यामध्ये वातावरणात थंडावा असतो म्हणून ह्या गोष्टी तुम्ही पावसाळ्यात घेऊ शकता. पावसाळ्यात शक्यतो नॉनव्हेज कमी खावे, पण जर खात असाल तर मटन सूप घ्यायला हरकत नाही. पावसाळ्यामध्ये पिण्याचे पाणी उकळून प्यावे आणि त्या पाण्यामध्ये उकळताना धने, जिरे, सुंठ आणि नागरमोथा घालून उकळावे. म्हणजे ते पाणी जर इम्प्युअरही असेल, म्हणजे जर पाणी येताना जर अशुद्ध आलेले असेल तर ते पचण्यास ह्या गोष्टी मदत करतात आणि त्या अशुद्धी घालवण्यास हे द्रव्य मदत करतात. पावसाळ्यामध्ये हातपाय धुण्यासाठी किंवा आंघोळ करण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करावा आणि झोपताना गार वारा लागेल अशा ठिकाणी झोपू नये आणि पावसाळ्यामध्ये जास्त एक्झर्शन होईल असे व्यायाम करू नये. थोडासा रेग्युलर जो व्यायाम असतो ते करू शकता. पावसाळ्यात दिवसा झोपू नये याची नक्की काळजी घ्यावी. त्या दिवसा जर झोपले तर पावसाळ्यात वात आणि पित्तदोष वाढू शकतात, त्यामुळे शक्यतो दिवसा झोपू नये. आजारी असाल तर झोपू शकता. आणि पावसाळ्यामध्ये काय करू नये या गोष्टी आता आपण बघूयात. तर पावसाळ्यात पालेभाज्या कटाक्षाने टाळाव्यात. पावसामुळे पालेभाज्या भराभरा वाढतात आणि त्यामुळे त्या स्वस्तही होतात. जर पालेभाज्या खाल्ल्या तर तुम्हाला जंताचा आजार होऊ शकतो आणि जास्त प्रमाणात खाल्लास तर पोटात गुब्बारा धरतो, कुणाकुणाला जुलाबही होऊ शकतात, पोटदुखी होऊ शकते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये पालेभाज्या खाणे टाळावे. पावसाळ्यामध्ये आधीच भूक कमी झालेली असते आणि त्यात आपण अजून जेवण केले तर आपल्याला अजीर्ण होऊ शकते. त्यामुळे पावसाळ्यात जेव्हा भूक लागेल तेव्हाच आणि तेवढ्याच प्रमाणात जेवण जेवावे. पावसाळ्यामध्ये पचायला जड असणारे पदार्थ खाऊ नये, जसं की वेगवेगळ्या मिठाया, बटाटा, कडधान्य, मटार, वाटाणा, पावटा, हरभरा, छोले अशा गोष्टी खाऊ नयेत. कच्चे पदार्थ जसं की सॅलड, कोशिंबिरी ह्याही पावसाळ्यात खाऊ नये. Bread, butter, pizza, burger, biscuits या गोष्टीही टाळाव्यात आणि इडली, डोसा, उत्तप्पा ह्या गोष्टी पावसाळ्यात खाणे टाळावे. पावसाळ्यामध्ये शक्यतो घरचे जेवण जेवावे. हॉटेलिंग किंवा बाहेरच्या पनीरच्या भाज्या, घरीही पनीर खाऊ नये आणि बाहेरच्याही भाज्या खाऊ नयेत. घरचे ताजे असे जेवण जेवावे. या सर्व गोष्टींची काळजी पावसाळ्यामध्ये घ्यावे, त्यामुळे आपल्याला वाताचा त्रास होत नाही. आणि जर या गोष्टींची काळजी नाही घेतली तर शरीरात वात वाढतो, कुणाला अंगदुखी, सांधेदुखी, मणक्याचे विकार होऊ शकतात. आणि खाण्यापिण्याचे पथ्य नाही पाळले तर जुलाब, अजीर्ण, पोटदुखी ह्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून व्हिडिओमध्ये आधी सांगितलेल्या गोष्टी नक्की पाळाव्यात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठल्या विषयावर हवा आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.